जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमच्याच भावाच्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे गणेश चतुर्थीवर बनवलेला आहे आणि एकदम खास असा बॅनर झालेला आहे. काल परवा आपण याच्या आधी गणेश उत्सव निमित्त असाच ग्रुप बॅनर टाकलेला आहे, ते ते जर तुम्ही बघितला नसेल ते पण जाऊन तुम्ही तर व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत बघायचं आहे, कारण व्हिडिओला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे आणि पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसू शकतो, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्ही जर लाख मोलाचा वेळ काढून आपल्या चॅनलवर आला आहात तर तुमचा थोडा न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी जे काय पी एन जी मटेरियल वापरलं असेल ते तुम्ही सर्व काय तुम्हाला दिलेलं आहे. तर तुम्हाला पिक्सेल लॅब ओपन करून घ्यायचे. ओपन करून घेतल्याच्या नंतर वर तीन डॉटवर जायचं आहे आणि इथं तुम्हाला दिसेल इमेज साईज म्हणून, त्याच्यावर जायचं आहे. त्याच्यावर गेल्याच्या नंतर इथं टाकायचे तुम्हाला पंधरा आणि इथं टाकायचे तुम्हाला हाईट, वेट टाकायचे पंधरा, हाईट टाकायची दहा आणि ठीकवर क्लिक करायचे. बघू शकता अशा काही पद्धतीचं पेज तुमच्या पुढे येऊन जाईल. आता साईज घेतल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, खालून जे पाच ऑप्शन दिसतील त्याच्या चौथ्या नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि इथून एक कलर घ्यायचा आहे कुठला पण. तर कलर काय घ्यायचा आहे तुम्हाला, कारण तुमच्या बॅनरची क्वालिटी कमी नाही होणार. तर आता तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे, गॅलरीवर जायचं आहे आणि मी जे बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते बॅकग्राऊंड तुम्हाला इथे घेऊन टाकायचे. तर मी बॅकग्राऊंड घेतो आता. काय अशा पद्धतीचा बॅकग्राऊंड आहे, याला मी रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. त्यानंतर एक मी फ्लॅक्स पेन जी दिलेली आहे तुम्हाला ती पण इथं घ्यायची. तर इथं रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन याला पण फुल करायचे. त्यानंतर हे न्यू टेक्स्ट जे आहे हे डिलीट करून घ्यायचे तुम्हाला. त्यानंतर परत गॅलरीत जायचं आहे आणि जे गणपती बाप्पाचा फोटो आहे ते तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचं आहे आणि याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करायचं आहे. त्यानंतर जे आपल्या मंडळाचे फोटो आहेत ते फोटो तुम्हाला कसे ॲड करायचे ते माहीत नसेल तर मी बॉक्समध्ये फोटो कसे ॲड करायच्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता. तर अशा फोटो ॲड करायची केल्यानंतर सर्व काही पी एन जी मी तुम्हाला दिलेली आहे. आता तुमच्या गणेश मंडळाचं जे काही नाव असेल ते इथं टाकून घ्यायचे काय अशा पद्धतीने. मी तुम्हाला एक फोटो टाकायचे, व्हाईट बॉक्स दिलेले आहेत, ते व्हाईट बॉक्स तुम्हाला घ्यायचे आहेत आणि फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. आता नाव गणेश चतुर्थीनिमित्त हार्दिक शुभेच्छा अशा काही पद्धतीचा जो टेक्स्ट आहे तो पण इथं ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता बॅनर हा एकदम कडकरित्या तयार होत आहे. आणि त्यानंतर वर जे आपला टेक्स्ट आहे ते घ्यायचं आहे तुम्हाला, ते पण इथं रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. तर मी रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून यामुळे घेतो की मी बॅनर जो पिक्सेल लॅबमध्ये बनवलेला आहे आणि पिक्सेल लॅबमधूनच सेव्ह केलेला आहे, त्याच्यामुळे ते रिलेटिव्ह साईज होतं. जर तुम्ही इतर दुसरी कुठली पी एन जी घेतली आणि रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन जर फुल केली तर ती सेट होत नसती या, कारण तिला सेट होण्याकरिता या बॅनरमधूनच डाउनलोड करावं लागतं, सेव्ह करावं लागतं पी एन जी, तरच परत सेट होते. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि राष्ट्रमाता जिजामाता यांचा फोटो घ्यायचा आहे काय अशा पद्धतीने. आणि तुमचा जो बॅनर आहे ते अगदी सोप्या पद्धतीने आणि फक्त आणि फक्त दोन मिनिटात रेडी झालेला आहे. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या मंडळाचा काही अशा पद्धतीने बॅनर बनवू शकता. तर सेव्ह करायचं तुम्हाला माहीत असेल, वर शेअरवर क्लिक करायचं आहे, इथं पी एन जी करायचं आहे, इथं अल्ट्रा करायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे बॅनर. जर तुम्ही आपल्या चॅनलला आणखीसुद्धा सबस्क्राईब केले नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, भेटूया अशा एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद आणि व्हिडिओ कसा झाला आहे ते कमेंट करून नक्की सांगा.